आलो आलो. आहे नाही आहे पण काढणार का?
तिथूनच पडले असं.
तेवढी जागा आहे पडायला त्यांना.
हा. आता जा व्हिडिओ मध्ये तुम्हीच होते का?
हा, छान. नमस्कार मित्रांनो, कोरेगाव भीमा येथून आपल्याला वडू वडू बुद्रुक येथून रतन भंडारी यांनी आपल्याला कॉल केले आहे. यांच्या विहिरीमध्ये घोण जातीचे दोन साप, बहुतेक ते जुळे असावे किंवा त्यांची फाईट चालू असताना ह्या साईडने ते बहुतेक खाली पडले असावे असा अंदाज आमचा आहे. तर आमची wild life welfare associate association ही टीम ही त्यांना रेस्क्यू करण्यासाठी आज इथं पोहोचलेली आहे.
Preview. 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 Preview.
आली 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 आली. काय नको काय. एक रेस्क्यू ऑपरेशन झालेलं आहे मित्रांनो, दुसऱ्या रेस्क्यूसाठी चाललेला होता.
उचल उचल, बसली.
सर तिथनंच काढायचं म्हणता का तुम्ही?
उचल उचल, तिला घेऊन येईल तो वाटलं तर. नाही, हा उचल उचल, ये घेऊन ये इकडे घेऊन.
पद्धतीने पेशी सेट करायला लागते इकडे.
जाण तू तिथं.
टन मारते ते.
अंकल बांबू कुठे कापत त्यांचा.
ठीक आहे.
वरती घे, वरती घे, वरती घ्या ना, वरती घ्या.
वाटतं झूम कर मध्ये मध्ये हलू नको ना.
रशी रशी रशी
फेक फेक तरी ही थोडी शांत याची माहिती दे.
लढ निघते थोडस लाग आपाप जाईन मध्ये. हे ना एक दोन दिवस नसून झालं, दोन तीन दिवस झाला असेल साहेबा.
ते पाण्यात राव राव एकदम मऊ झाले ते.
हे आपाप जाण. स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, रतन भंडार यांनी आपल्याला दुपारी कॉल केला होता, पण ते आम्ही विहिरीमध्ये पाहिले असता आढळून आले की साप ते दुपारी नसन पडलावे किंवा सकाळी नसन. सापांना पडून किमान किमान तीन ते चार दिवस झाले असावे. थोडेसे साप वीक झालेले होते, ते रेस्क्यू केलेले आहेत आम्ही. आता लगेच निसर्गामध्ये मुक्त करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत सर्पमित्र अमित कानडे आहेत. यांचा बड्डे आहे. यांच्या बड्डे निमित्त आपण आज जे काय आपण वढू बुद्रुक कोरेगाव येथे जे दोन रसल वायपर रेस्क्यू केले होते विहिरीमध्ये, ते सोडण्यासाठी आपण आज निसर्गामध्ये आलेलो आहोत. तर त्याबद्दल, त्या सापाबद्दल थोडीशी माहिती अमित सर कानडे हे देणार आहेत तुम्हाला मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, तर अ, साईदास सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं की विहिरीमध्ये हां कोरेगाव भीमा इथं दोन रसल वायपर विहिरीतून रेस्क्यू केले आहेत. तर अ, रसल वायपर म्हणजे मराठीमध्ये घोणस म्हटलं जातं. तर अ, घोणस हा साप विषारी आहे, पण ज्यावेळेस तो चिडतो त्यावेळेस कुकरसारख्या कुकरची शिट्टी ज्याप्रमाणे वाजते त्याप्रमाणे त्याचा आवाज होतो, म्हणजे असा आवाज करते ती. तर ते समजून जायचं की ती चिडलेली आहे, त्याच्याजवळ जाणं आपल्यासाठी धोक्याचं असेल. आणि इन केस कोणाला जर बाईट झाला तर हा बाईट खूप दाहक असतो आणि या बाईटमध्ये माणसाच्या मसलचे जे टिश्यूज आहेत ते डेड होतात. म्हणजे डेड होतात याचा अर्थ काय की गँग्रीन होणे. गँग्रीन म्हणजे तो भाग हळूहळू सडू लागतो आणि ओलसर सडू लागतो. तर यामध्ये एकच प्रकार असतो, या याचं जे विष आहे घोणसचं ते आपल्या आपल्या सोप्या भाषेत म्हटलं जाईल तर हिमोटॉक्सिक, आणि डॉक्टर जी भाषा बोलतात किंवा डॉक्टरची जे लँग्वेज आहे किंवा डॉक्टर जे शब्द वापरतात वेस्क्युलोटॉक्सिक, जेणेकरून आपल्या मसलचे टिश्यूज डेड होतात. आणि ते कधी कधी असंही होतं की जास्त डेड झाल्यानंतर किंवा ते म मरायला लागल्यानंतर ज्या भागाला साप चावला आहे किंवा घोणस हा साप चावला आहे तो भाग बहुतांशी कट करावा लागतो. तर या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि कुठल्याही प्रकारचा जर साप आपल्या घराच्या आजूबाजूला जर सापडला तर सर्पमित्रांना बोल. तर मित्रांनो, आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते की आता थंडीचा सीझन चालू आहे आणि घोणस हा निशाचर सुद्धा आहे आणि दिनचर सुद्धा आहे, पण थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त तो रात्रीचा बाहेर पडतो. काळजी घेणं गरजेचं आहे.
दोन तीन.
फोन कुठं?
ठीक आहे.